दुचाकीवरून धूम स्टाईलनं मोबाईल लंपास केल्याप्रकरणी इचलकरंजीतील शाहपूर पोलिसांनी आसरा नगरातील दोघा सराईत चोरट्यांना अटक केली. राहुल पाथरवट, रवींद्र कामते अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून पाच मोबाईल, दुचाकी असा एक लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
इचलकरंजीजवळ तारदाळ संगमनगर या ठिकाणी राहणारे राजकुमार यादव हे पार्वती औद्योगिक वसाहतीत कामाला आहेत. एक फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता ते काम आटोपून घरी निघाले असता पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी हिसडा मारून त्यांचा मोबाईल घेऊन पलायन केलं होतं. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना ही चोरी रेकॉर्डवरील चोरट्यांनी केल्याची माहिती पोलीस कॉन्स्टेबल असिफ कलायगार यांना मिळाली. त्यावरून दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आणखी चार ठिकाणी असाच प्रकार केल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून पाच मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल शहापूर पोलिसांनी जप्त केलाय. पाथरवट याच्यावर सात तर कामते याच्यावर चार गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली असिफ कलायगार, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अमर वासुदेव यांनी कारवाईत सहभाग घेतला.